माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हा जो दिवा दिसतो आहे, थोडक्यात काय आलं, हा असा घेतलेला आहे, तर याला डेकोरेट केल्यावरती असा दिसेल. आणि डेकोरेशन जे करायचं आहे ते आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करू आपण. तर इथे कसं आहे, इथे या पद्धतीने सुद्धा केलेलं आहे, तर या पद्धतीचंच आता आपण करू. तर यासाठी लागणारे जे मोती आहे, पांढरे आणि हिरवे घेतलेले आहे, ते 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा, कात्री आणि हा दिवा. तर या दिव्याचा आता डायमेन्शन जे आहे, थोडक्यात काय आलं की हे साधारणपणे 3.8 सेंटीमीटर आहे डायमीटर, आणि उंची जी आहे, उंची आहे 2 सेंटीमीटर. तर त्या हिशोबाने आपण करणार आहोत. तर आता आपण जी कलाकृती आहे ती करायला सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला 4 हिरवे मोती घेतलेले आहेत आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. चारही मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर परत आता आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा काढला. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि थोडासा दोरा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपल्याला काढायचा आहे. परत आता इथे आपल्याला 3 हिरवे मोती घ्यायचे आहे. 3 हिरवे मोती घेतले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे.
आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे परत आपण तीन पांढरे मोती, सॉरी तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. तर आता आपल्याला असं जे आहे हे जे आपण मोजले मोती, तर हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 असे 18 आहे. म्हणजे असे जे आहे ते आपल्याला 17 करायचे आहे. 18 जे आहे 18मध्ये मग ते आपल्याला जॉईन करायच्या कामात येतील. एक एक मोती जो राहील तो जॉईन करायच्या कामात येईल. तर हे जे आपण केलेले आहेत याचप्रमाणे आता 17पर्यंत जायचं. म्हणजे हे खालचे मोती जे आहे 1 2 3 4 असे 17 खाली येतील. तर ते 17 मोती ओवून घ्या आणि त्यानंतर आपण पुढचं पाहू. आता इथे हे 17 जे आहे म्हणजे या पद्धतीत एक एक करत तीन तीन मोती घेत घेत इथपर्यंत आलो आहे आपण. तर हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17. तर आता दोरा या मोत्यातून काढला, त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आता आपल्याला इथे तीन मोती घ्यायचे पांढरे, या मोत्यातून दोरा आपल्याला काढायचा आणि पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे दोन दोन मोती करत करत पुढे जायचं. एक दोन करून दाखवतो, बाकी तुम्हाला करता येतील. आता दोन मोती घेतले पांढरे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आणि या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून, या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर परत आता इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून.
तर असं करत करत आता आपल्याला दोन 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 मोती घेत शेवटपर्यंत यायचं आहे. तर तुम्ही जे पद्धत सांगितली आहे त्या पद्धतीने मोती घ्या. आता इथे आपले हे जे मोती घेऊन आपलं हे पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा. त्यानंतर हा जो मोती आहे पांढरा त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आता इथे आपण एक पांढरा मोती, एक हिरवा आणि एक पांढरा असे तीन मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आता इथे एक पांढरा आणि एक हिरवा असे दोन मोती घ्या. आता इथे दोन दोन मोती लागणार. इथे पहिल्या याच्यात तीन होते, बाकी दोन लागणार. मग या मोत्यातून दोरा काढायचा, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. त्यानंतर परत एक पांढरा मोती आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. याप्रमाणे आता दोन दोन मोती, एक पांढरा मोती, हिरवा मोती, पांढरा मोती पहिले, हिरवा मोती त्यानंतर, आणि असं करत करत तुम्ही आता पूर्ण इथपर्यंत या. आता जे आहे आपण या मोत्यातून दोरा निघालेला आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरावरती काढून घेऊ आणि या मोत्यातूनही हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता इथे तीन हिरवे मोती घ्यायचे आहे. तीन हिरवे मोती घेतले. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून दोन मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. परत आता इथे आपण आता इथे घेताना दोन हिरवे मोती घ्यायचे आहे. दोन हिरवे मोती घ्यायचे आहे. दोन हिरवे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. आपण या आणि या पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता परत दोन हिरवे मोती घ्यायचे आहे. दोन हिरवे मोती घेतले या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या हिरव्या मोत्यातून. तर प्रत्येक वेळा आता या टाईपमध्येच करायचं आहे. तर प्रत्येक वेळा आता दोन हिरवे मोती घ्यायचे, इथून इथे दोरा काढायचा, इथून काढायचा, परत दोन हिरवे मोती घ्यायचे, असं करत करत तुम्ही आता इथपर्यंत या.
अशा रीतीने आता हे सुद्धा आपण पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याला एक राऊंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून कसं आहे हे मोती असे राहिले तर ते थोडेसे ढिले होतात. तर त्यामुळे या मोत्यातून दोरा काढायचा, या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे, या पुढच्या मोत्यातून, त्यानंतर याही मोत्यातून आणि या मोत्यातून. तर आपण एक पूर्ण राऊंड करून घेतलेला आहे. तर आता हे जे आहे हे थोडंसं जेव्हा आपण दुसरं आता ते जॉईन करू तेव्हा प्रॉब्लेम येणार नाही. आता आपल्याला हे असं जॉईन करायचं आहे. तर आता आपण ते कसं जॉईन करायचं ते पाहू. एक हिरवा मोती घेतला आहे, त्यानंतर हा जो आहे हिरवा मोती, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता इथे परत आपण एक हिरवा मोती घेऊ. एक हिरवा मोती घेतलेला आहे, या हिरव्या मोत्यातून दोरा. पहिले आता सध्या आपल्याला हिरव्या मोत्यांमधूनच आपण जे आहे ते, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेतला, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे या मोत्यातून, हिरव्या मोत्यातूनच काढला दोरा. आता आपण पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता इथे एक आपण पांढरा मोती घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढला. इथून असं चालणार आहे असं. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि हा जो पांढरा मोती आहे या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या इथे आलो आता आपण. आता इथे परत आपण एक पांढरा मोती घेणार आहोत. पांढरा मोती घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातूनच आपण या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे.
या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. आता परत आपण हा जो समोरचा पांढरा मोती आहे त्याच्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढणार आहे आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून परत आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता या हिरव्या मोत्यातून सुद्धा आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण एक हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला आहे, या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या हिरव्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढला आहे, या हिरव्या मोत्यातून. आता याला एक दोन राऊंड मारून घ्यायचे आपल्याला. या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातूनही दोरा काढून घ्या. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे, या मोत्यातून. आता राहिलेला दोरा आपण आतमध्ये ओवून घेऊ. या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर हा पुढचा मोती आहे त्याच्यातूनही. आणि आता इथे गाठ बांधून घेऊ आणि दोरा कट करून घेऊ. अशा रीतीने आपण हे जे आहे हे पूर्ण केलेलं आहे. आता हे जे केलेलं आहे ते आपण याला लावायचा प्रयत्न करू. आता जे आपण तयार केलेलं आहे ते दिव्यांमध्ये लावू त्याला. अशा प्रकारे आपला हा दिवा डेकोरेट केला गेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा केलेला जो कलाकृती आहे याला डेकोरेट केलेला आहे आपण, तो जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.